निफाड या ठिकाणी एकलव्य आदिवासी परिषदचे संस्थापक अध्यक्ष मंगेशजी अवताडे यांनी निफाड या ठिकाणी भेट दिली. भेट देऊन निफाड येथील निफाड तालुका अध्यक्ष रमेशजी मोरे, विलासजी वाघ, अशोकजी पवार, अनिल पवार, माजी नगरसेवक नवनाथ पवार, जिल्हा अध्यक्ष सागरभाऊ माळी, भगवान मोरे, ठाकरे काका, अहिरे काका, शिंदे काका, अनिल सोनवणे, केंदू ठाकरे, श्याम पवार, सागर वाघ, शरद भाऊ गोंधळे यांनी एकलव्य आदिवासी परिषदचे संस्थापक अध्यक्ष मंगेशजी अवताडे साहेब यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा निफाड येथे जंगी स्वागत करण्यात आलं व येणाऱ्या काळामध्ये एकलव्य आदिवासी परिषदच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या स्वरूपाचं काम या महाराष्ट्रामध्ये उभं राहणार असल्याची माहिती एकलव्य आदिवासी परिषदचे संस्थापक अध्यक्ष मंगेश अवताडे साहेब तसेच निफाड तालुका अध्यक्ष रमेशजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून यावेळेस बोलण्यात आलं. समाजामध्ये ज्या ज्या घटकांवरती अन्याय अत्याचार होईल त्या त्या घटकांना न्याय देण्याचं काम एकलव्य आदिवासी परिषदच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली.